राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी योजनेला आता ब्रेक लागण्याची चर्चा आहे. मात्र गरीब आणि गरजू नागरिकांसाठी शिवभोजन थाळी सुरू राहणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आता छगन भुजबळ पुढे सरसावल्याचं पाहायला मिळतंय. बघूया. शिवभोजन थाळीला ब्रेक लागण्याची चिन्ह, इतर योजनांमुळे भुकेल्यांचा घास हिरावणार. शिवभोजनासाठी भुजबळ सरसावले. राज्यातील लोकप्रिय योजनांपैकी एक असलेली शिवभोजन थाळी बंद करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती आहे. शिवभोजन थाळीनं भुकेल्यांना मोठा आधार मिळतो. मात्र हा उपक्रम बंद करण्यासाठी राज्य सरकारच्या पातळीवर प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे पुढील काळातही शिवभोजन थाळी पूर्ववत सुरू ठेवावी अशी मागणी छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
अतिशय गरीब, ज्यांच्याकडे काहीच नाही ती माणसं जेवतात. आणि हे माझ्या दृष्टीनं सरकारची अतिशय उत्तम योजना आहे की डायरेक्ट गरीब माणसाला त्याचा फायदा मिळतो आहे. मग ते काही ठिकाणी हॉस्पिटल तिथेच केंद्र आहेत, तर हॉस्पिटल जाणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होतो. काही ठिकाणी कलेक्टर किंवा तहसील कार्यालय वगैरे असे काही तिथे, किंवा मार्केट कमिटीच्या इथे आहे सुद्धा, किंवा हमाल पंचायत वगैरे तिथे, हे अतिशय गरीब माणसं जे आहेत हातावर पोट भरणारे, या माणसांना गरिबांना ते फायदा होतो आहे. ते बंद करू नये अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी ही योजना सुरू करण्यात आली. शिवभोजन थाळी दोन चपात्या, एक वाटी भाजी, एक वाटी वरण आणि एक मूठ भाताचा समावेश आहे. शिवभोजन थाळी योजना चालवण्यासाठी वार्षिक दोनशे सदुसष्ट कोटी रुपये खर्च येतो. मात्र इतर योजनांच्या खर्चाचा बोजा असल्यामुळे अन्न आणि नागरी पुरवठा विभागातील काही योजनांना कात्री लावण्यात येणार आहे. यात शिवभोजन थाळी योजनेचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. राज्यात दोन हजार शिवभोजन थाळी केंद्र आहेत. दररोज सुमारे एक लाख ऐंशी हजार थाळींचं वाटप करण्यात येतं. दोन लाख थाळी सेवा देण्याचं उद्दिष्ट आहे. शिवभोजन थाळी महाविकास आघाडीनं गरिबांसाठी सुरू केली होती. मात्र या मतांचा फायदा सरकारला होत नसल्यानं ती बंद करण्याचा निर्णय घेतला असेल अशी टीका खासदार संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. छगन भुजबळ यांनी योजना बंद न होण्यासाठी पुढाकार घेतलाय, त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
शिवभोजन थाळी ही आधीच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं श्रमिक, कष्टकरी, गोरगरीब जनता याच्यासाठी केली होती. पण सरकारला आता ते गोरगरिबांना अन्न पुरवणं परवडत नाही, कारण त्यांना राजकारणात त्याचा उपयोग नाही आहे. पण ठीक आहे, भुजबळ साहेबांनी हा विषय मांडलाय, आम्ही त्यांच्या मागे उभे राहू.
बंद करणार शिवभोजन थाळी, बंद करणार. शिवभोजन थाळी पुढच्या काही दिवसांमध्ये बंद होणार. आता गरिबांनी दहा रुपयामध्ये जे भोजन मिळायचं फक्त पाणी पाणी मिळेल हात धुवायला, बाकी काही मिळणार नाही, हाताला जेवण नाही मिळणार.
अगदी कमी दरात गोरगरीब मजुरांच्या पोटाला शिवभोजन थाळीमुळे आधार मिळतो. जर ही योजना बंद झाली तर केंद्रावर काम करणाऱ्या नागरिकांचा रोजगार आणि लाखो गोरगरीब मजूर पौष्टिक आहारापासून वंचित राहतील. त्यामुळे सरकार सामान्य नागरिकांच्या तोंडातला घास काढणार की ही योजना सुरूच ठेवणार हे पाहावं लागेल. सीमा आढेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.